नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजन. या दिवशी सर्वजण आपापल्या इच्छेनुसार परंपरेनुसार घरामध्ये लक्ष्मीपूजन करत असतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजेच अश्विनी अमावस्या योग मुहूर्तावर जर तुम्ही लक्ष्मीची पूजा केली तर तुमच्या घरातील लक्ष्मी कायम टिकून राहते आणि आपल्याला वर्षभर सुख, समृद्धी आणि ऐश्वर, आरोग्य, धनसंपदा प्राप्त होते. दिवाळीतील मुख्य दिवस म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवसाला मान आहे. लक्ष्मीपूजन केल्याने घरातील नकारात्मकता आणि आर्थिक संकट हे दूर होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन केलं जातं. धनसंपत्ती आणि समृद्धीची देवता लक्ष्मीची उपासना करण्याचा हा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या दिवशी अगदी मनोभावाने लक्ष्मीपूजन करायचे आहे. अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मीकडे सगळीकडे संचार करते आणि आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान शोधू लागते. जसे चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवंत स्त्रिया असतात त्या घरी वास्तव्य करते. लक्ष्मीला आवडते. तसेच देवाला स्वच्छता आणि शांतता हे अतिशय प्रिय आहे. जिथे असे घर आहे असेल तिथे लक्ष्मी निवास करते. त्यामुळे या दिवशी लक्ष्मीपूजेची मांडणी करण्यापूर्वी आपल्या घराला आपले घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. सर्व केअर कचरा काढून टाकायचा आहे. म्हणजे या दिवशी लक्ष्मी किंवा जे अलक्ष्मी आहे ते आपल्या घराबाहेर जाईल आणि लक्ष्मी आपल्या घरात येईल. अश्विन महिन्यातील अमावस्येच्या तिथीला लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आहे. यंदा अश्विन महिन्याची अमावस्या तिथी 20 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3:44 वाजून सुरू होणार असून 21 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 5:54 तेच तिथी संपणार आहे. आज मंगळवारी म्हणजे 21 ऑक्टोबर आहे. दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मी कुबेर पूजन. प्रत्येक घरात या दिवशी लक्ष्मी कुबेरांची पूजन केले जाते. या दिवशीच्या दिवाळीच्या दिवशी भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीसह देवांना बळीच्या कारागृहातून मुक्त केले होते आणि त्यानंतर सर्व देव हे क्षीरसागरात जाऊन झोपले होते आणि म्हणून या दिवशी दिवाळी हा जो सण आहे तर तो साजरा करत असतो आणि लक्ष्मीपूजन हे आहे तर ते केले जाते. मित्रांनो, दिवाळीच्या दिवशी सूर्य आपल्याला दुसऱ्या चरणामध्ये प्रवेश करत असतो आणि म्हणून आपण हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. सोबत मित्रांनो, या दिवशी घरामध्ये सुख, शांती आणि धनाची देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा यासाठी लक्ष्मीपूजन हे जे आहे ते केले जाते. लक्ष्मी ही फार चंचल असते आणि लक्ष्मी ही फार चंचल असल्यामुळेच तिला स्थिर करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवसाचे महत्त्व अनेकांना वेगवेगळे सांगितले येत असतात. हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. बऱ्याच ठिकाणी लक्ष्मीपूजन हे खूप चांगल्या पद्धतीने केले जाते आणि जवळपास सर्वत्रच खूप चांगल्या पद्धतीने लक्ष्मीचे पूजन हे केले जाते. मित्रांनो, या लक्ष्मीच्या पूजनाच्या दिवशी आपण आपलं घर सर्व स्वच्छ करायचं आहे. स्वच्छ करण्यासोबत झाडूची सुद्धा पूजा करत असतो. या झाडूने घरातील अलक्ष्मीचे निरासन केले जाते.
एवढेच नाही, लक्ष्मीपूजन करताना आपल्याकडे इतर कोणत्याही वस्तू नसल्या, लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा इतर काही वस्तू नसतील तरीही चालते, परंतु झाडू जो आहे तो असलाच पाहिजे. त्याला साक्षात लक्ष्मीचे स्वरूप मानलं जातं, ज्याला शिराई असं सुद्धा म्हटलं जातं. कारण त्या झाडूशिवाय, त्या लक्ष्मीशिवाय लक्ष्मीपूजन जे आहे तर ते पूर्णपणे होत नाही. आणि म्हणून या दिवशी घरोघरी लक्ष्मी म्हणून झाडूची पूजा जी आहे तर ती केली जाते आणि बरेच लोक नवीनसुद्धा विकत आणतात, कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा करून अलक्ष्मीचे निरासन केले जाते. अलक्ष्मीचे निसारकरण केले जाते, म्हणजे लक्ष्मीचा बाहेरचा रस्ता दाखवला जातो. अलक्ष्मी बाहेर काढून अलक्ष्मीची जी बहीण आहे म्हणजे ती अलक्ष्मी आहे, हिला बाहेर काढून आपण लक्ष्मीला घरात आणतो असं म्हटलं जातं. आणि अलक्ष्मीचे वाहन जे आहे तर ते गाढव आहे. तर हातामध्ये झाडू हे आयुध होतो आणि अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मी पूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा मानली गेलेली आहे. एवढंच नाही तर धार्मिक दृष्टीने या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी झाडूला विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी झाडू संबंधित आपण काही उपाय जर केले तर ते अतिशय प्रभावी ठरत असतात. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. तो उपाय अतिशय प्रभावी आहे. मंगळवारच्या दिवशी, या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत प्रत्येकाने झाडूखाली ही एक वस्तू दाबून किंवा लपून ठेवायची आहे. असे केल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांची जे दारिद्रता गरिबी आहे ते नष्ट होऊ लागेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. एवढं नाही तर माता लक्ष्मी कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये स्थिर स्वरूपात राहील आणि घरातील दारिद्रता गरिबी ही सुद्धा निघून जाईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी झाडूखाली दाबून ठेवायची आहे, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर या ASA Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबत कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. तर हा उपाय आपल्याला मंगळवारी म्हणजे जेव्हा लक्ष्मीपूजन असतो त्या दिवशी करायचा आहे. 21 तारखेला हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय जे देख आहे खूप चांगला आहे. तर हा उपाय देखील जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहात तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याबरोबर या दिवशी लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. 21 ऑक्टोबरला सायंकाळी 6:11 ते रात्री 8:40 या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मीपूजन करावे असं सांगितलं गेलेलं आहे. मित्रांनो, हा काळ अत्यंत शुभ आणि चांगला मानला गेलेला आहे. म्हणून या शुभ मुहूर्तामध्येच लक्ष्मीपूजन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण लक्ष्मीपूजन हे नेहमी शुभ मुहूर्तावरती केलेले असावे असे सांगितले जाते. जर तुम्ही दिवाळीच्या दिवशी हे एक वस्तू झाडूखाली दाबून ठेवली तर लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि घरात कधीही पैशाची कमतरता किंवा इतर गोष्टीची कमतरता ही आपल्याला भासणार नाही. कारण झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि झाडू आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, अलक्ष्मी घरातून बाहेर काढण्याचं काम करतो. म्हणून आपल्या घरात नेहमी सुख शांती नांदावी, लक्ष्मी ही कायम स्थिर राहावी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी दिवाळीच्या दिवशी झाडू म्हणजेच लक्ष्मीची पूजा जी आहे तर ती केली जाते.
आता लक्ष्मीपूजनासाठी लागणारा झाडू हा आपल्याला नवीन खरेदी करायचा असतो आणि तो सर्वांना धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केलेला असेलच आणि जर खरेदी केला नसेल तर तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील हा झाडू खरेदी करू शकता आणि घरात आणू शकता. आता बऱ्याच घरामध्ये बघा जो मोठा जो लांब झाडू असतो तर तो वापरला जातो, परंतु लक्ष्मीपूजनासाठी आपल्याला झाडू आहे तर तो जो आहे म्हणजे जो शिराई झाडू असतो तो आणायचा आहे. या झाडूने खरा मान असतो, म्हणून जर तुम्ही घरामध्ये लांब मोठे झाडू वापरत असाल तर तुम्ही असा झाडूच आणा जो छोटासा खरेदी छोटा असतो, जे शिराई झाडू तो तुम्ही खरेदी करायचा आहे. आता सर्वप्रथम जिथे आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत ती संपूर्ण जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि संपूर्ण लक्ष्मीपूजनाची तयारी तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि जेव्हा झाडू तुम्ही तिथे ठेवणार आहात तेव्हा सर्वप्रथम झाडू ठेवण्याच्या अगोदर तुम्हाला तिथे कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्याने आपल्या घरातील सर्व समस्या ह्या ज्या आहेत त्या दूर होतात. स्वस्तिकमधल्या 4 बिंदू आणि कड्यांच्या 2 दंडक रेषा द्यायच्या आहेत आणि यानंतर स्वस्तिकवरती तुम्हाला हा जो आहे झाडू तो ठेवायचा आहे. आता झाडू ठेवताना झाडूची जी मूठ असते ती मूठ देवाकडे असावी अशा पद्धतीने हा झाडू तुम्हाला जिथे पूजेमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम झाडूखालीही एक वस्तू ठेवण्या अगोदर तुमची जी काही लक्ष्मीपूजन आहे ते अगोदर मांडणी असेल तर ती तुम्हाला संपूर्ण मांडणी करून घ्यायची आहे. आणि यानंतर जी पूजाची वस्तू आहे तर ती झाडूखाली ठेवायची आहे. तुम्हाला झाडूखाली 2 भीमसेनी कापुराच्या वड्या भेटतात, ते तुम्ही बाजारात किंवा कुठेही घेऊ शकता, ते मिळतात, तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहे. या भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला बाजारातून कुठूनही खरेदी करून आणायच्या आहे. या कापराच्या वड्या तर तो तुम्हाला घ्यायच्या आहे. जर ह्या नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. 2 कापराच्या वड्या, 2 हिरवी विलायची, 2 अखंड फुलाच्या लवंगा, 4 काळे मिरे आणि 1 रुपयाचा एक नाणं या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन त्या शिराई खाली दाबून ठेवायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे एखादा लाल पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर त्या वस्त्रामध्ये तुम्ही या सगळ्या वस्तू बांधून ठेवून एका पोटली तयार करू शकता. पोटली तुम्ही सर्व झाडूखाली जे ठेवलं आहे तिथंच तर ठेवली तरीही चालेल. आणि जर तुमच्याकडे लाल पिवळ्या रंगाचा कोणताही कापड नसेल तर डायरेक्ट या वस्तू तुम्ही द्यायच्या आहे झाडूच्या खाली दाबून ठेवू शकता. त्यानंतर बघा, यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक वेळा श्री स्तुताचे पठण करायचं आहे आणि 3 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पठण करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला लक्ष्मीला हात जोडून आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करण्यासाठी, आपल्याला प्राप्तदायी लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी, घरात पैसे येण्यासाठी, सर्व मार्ग मोकळे होण्यासाठी, आपल्या कुटुंबातील भरभराट होण्यासाठी मनोभावाने प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर संपूर्ण रात्रभर या वस्तू तशाच तुम्हाला त्या झाडूखाली ठेवायच्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर त्या स्वच्छ स्नान करून जेव्हा आपण ती उत्तर पूजा करणार आहोत, म्हणजे लक्ष्मी पूजन आपल्याला जे आहे ते केलं आहे, त्या वस्तू जे आपण उचलणार आहोत, तर तेव्हा तुम्हाला झाडूखालील जी वस्तू आहे, 1 रुपयाचं नाणं आहे, तर ते तुम्हाला पर्समध्ये ठेवायचं आहे.
त्यानंतर तसेच ज्या 2 लवंगा, 2 हिरवी विलायची आणि 2 कापूरवडे आहेत तर त्या आपल्याला सोबतच्या 4 मिऱ्या आहेत तर त्या तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये किंवा कापुराच्या डब्बीमध्ये ठेवायच्या आहेत. हे सर्व तुम्हाला जाळायचं आहे आणि याचा जे धूर आहे ते संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय आहे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या दिवशी करायचा आहे आणि झाडूखाली हे गोष्टी तुम्ही ठेवून नक्की करू शकता. मित्रांनो, हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. ज्याने ज्याने हा उपाय केला त्याला याचा खूप चांगला चमत्कार पाहायला मिळाला. त्यामुळे हा उपाय एकदा नक्की करून बघा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.